हॅलो, हाय, गुड मॉर्निंग. कशात माझी यूट्यूब फॅमिली? I hope सगळे चांगले असतील. आता करत मी अनबॉक्सिंग. हे मागवलेले मी मिशोवरनं. हे जे आहे स्टीलचे चॉपर आहे, जे की खूप छान आहेत, म्हणजे पाण्याने इझिली धुता येतात. माझ्याकडे जे होते अगोदर ते वुडनचे होते, ते खराब व्हायचे, प्लास्टिकचे पण होते, त्याच्यावरती पण काळवटपणा यायचा. आणि आता हे फायनल मी मागवलेलं आहे स्टीलचे. आणि सेकंड आहे फ्रीजचे कवर आहेत, वरती पण टाकायला कवर आणि आतमध्ये पण काही सांडलं बिंडलं, दूध, भाज्या काही पण, तर इझी वाईप करता येतात. तर हे मी दोन प्रोडक्ट मागवलेले आहे. रोज मी काही ना काही मागवत असते आणि त्याचे मी अनबॉक्सिंग करून दाखवते तुम्हाला. कलर खूप छान आहे, स्काय ब्लू कलर आहे. प्लास्टिकचे असल्याकारणाने जास्त घाण होत नाही फ्रीजमध्ये, इझिली वाईप करता येतात. तर हे बघू शकता, खूप छान आहे. तर माझा आजचा ब्लॉग मी इथेच संपवते. माझा आजचा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट्समध्ये सांगा, कारण तीन चार दिवसापासून मी एकही ब्लॉग बनवलेले नाही आहेत, कारण बरं नसल्याकारणाने मी बेडवरच पडून आहे. आणि काल हे जे प्रोडक्ट मला रिसीव झाले तर मी हे तुमच्या जोडीला शेअर करते. तर कमेंट्स करा, लाईक करा आणि शेअर नक्की करा. खुश राहा, आनंदी राहा आणि साईडला जे घंटीचं बटन दिलेलं आहे तिथे क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझे जे व्हिडिओ आहे ते तुमच्यापर्यंत पोचतील आणि मिशोवर जाऊन हे जे प्रोडक्ट आहे खरेदी.